Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या दुपदरीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे. मात्र गेल्या तीन वर्षांपासून बालिंगा इथल्या भोगावती नदीवरील नव्या पुलाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज अचानक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इथल्या कामाला भेट देऊन पाहणी केली. काम संथ गतीनं सुरू असल्याबाबत अधिकाऱ्यांना सुनावत पुलाचं काम मुदतीत पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा बुधवारी गगनबावडा दौरा होता. या दौऱ्यादरम्यान त्यांनी दोनवडे बालिंगा दरम्यान पुलाच्या कामाच्या ठिकाणी भेट दिली. यावेळी पुलाच्या सुरू असलेल्या बांधकामाविषयी माहिती जाणून घेतली. राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता प्रशांत महाजन यांनी सध्या पाया, पिलर आणि फुटिंग कॅप टाकण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. दरम्यान कर्मचारी वाढवा, मशिनरी वाढवा, मात्र दिलेल्या मुदतीत पावसाळ्यापूर्वी पुलाचं काम पूर्ण करून पूल वाहतुकीसाठी सुरू करावा अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. दरम्यान या मार्गावरील मोरीचं काम रखडलंय. कर्मचारी वेळेवर काम पूर्ण करत नाहीत. ऊस तोडणी हंगाम सुरू असून मोठ्या भरावाच्या ठिकाणी पर्यायी रस्ते केले नसल्यामुळं शेतकऱ्यांना ऊस तोडणीबाबत अडचणी निर्माण झाल्या आहेत, अशा व्यथा दोनवडेचे सरपंच सर्जेराव शिंदे, संजय कदम, संजय पाटील यांनी मांडल्या. रस्ता रुंदीकरण सुरू असताना जुन्या रस्त्यावरील खड्डे पॅचवर्क करण्याचीही मागणी त्यांनी केली. यावेळी प्रांताधिकारी मौसमी चौगुले, कनिष्ठ अभियंता शुभम पाटील, नवनाथ पवार, मदन पाटील, नितीन पाटील उपस्थित होते.